हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज मी तुम्हाला इथे एक दोन अशा एक्सरसाइज दाखवणार आहे ज्या एक्सरसाइज करून ना तुम्ही तुमचं कितीही सुटलेलं पोट कमी करू शकता आणि आरामशीर घरच्या घरी तुम्ही खाली अंथरुणावरती झोपून वगैरे करू शकता.
ऊपर ऊपर उठाओ, दोनों पैर ऊपर उठाओ, स्ट्रेच करो जितना हो रहा है उतना। Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फक्त तुम्हाला सुरुवातीला एक्सरसाइज थोड्या कमी करायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला काउंटिंग कमी ठेवायचं आहे, घाई करायची नाही आहे.
Relax. दोनों हाथ ऊपर, हाँ दोनों पैर एक साथ रखना है, थोड़ा सा गैप रखोगे तो भी चलेगा।
सुरुवातीला स्लो स्लो करा.
हाँ, अभी आपको श्वास लेते वक्त ऊपर उठना है, जितना आप ऊपर उठ सकते हो उतना ऊपर उठो, ठीक है। चलो स्टार्ट। 1, जितना हो रहा है उतना ही। 2 3 4 5 6
फ्रेंड्स, ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना खूप साध्या आणि सोप्या आहेत.
7. दोनों लेग्स फोल्ड करो, बेड के ऊपर लेके आओ दोनों हाथों से, हाँ पकड़ लो।
फक्त तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज नीट समजतील.
अभी वैसे ही ऊपर उठेंगे, लेटेंगे। हाँ स्टार्ट। 1, हाँ हाँ, 2
आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुम्ही सुरुवातच करताय एक्सरसाइजला तर तुम्हाला काउंटिंग कमी ठेवायचं आहे.
3, हाँ पूरा ऊपर उठो,
सुरुवातीला हळूहळू करा, कारण इथे सगळेजण प्रॅक्टिसनंतर सगळ्यांच्या खूप छान प्रकारे एक्सरसाइज करतात, त्यामुळे तुम्हीसुद्धा अगोदर सुरुवातीला आरामशीर करा.
5, बस जितना हो रहा है उतना ही। 6 7, नीचे जाओ, पूरा नीचे लेटो, फिर से वापस ऊपर उठो।
जर तुम्हाला एक्सरसाइज करताना वाटतं की खूप त्रास होतोय तर तुम्ही ती एक्सरसाइज स्किप केली तरीही चालेल, कारण आपण आपल्या शरीराला त्रास देऊन कुठलीही एक्सरसाइज करायची नाही आहे.
8 9 10, रिलैक्स। जैसे हम हाथ पे सोते हैं ना वैसे ही, लेकिन बॉडी एक लाइन में रहना चाहिए, बॉडी एक लाइन में पूरा। हाँ दोनों पैर एकदम स्ट्रेट रखो। चलो हाथ हाथ ऐसे कैसे सोते हैं हम, हाँ वैसे हाथ हो उधर उधर। हाँ चलो राइट लेग आप ऊपर उठाओ, कंटिन्यू। 1 2, आराम से, हाँ 3 4 5 6 7 8 9 10 5.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता इथे ना आपल्याला एका कुशीवरती झोपायचं आहे आणि आपल्याला आपली बॉडी सरळ ठेवायची आहे, पायवरती घेऊन जायचं आहे, अपडाऊन करायचं आहे.
Left side body एक लाइन में रहनी चाहिए, हाँ स्ट्रेट। चलो स्टार्ट।
स्लो करा, सुरुवातीला जेवढा जातोय तेवढा घेऊन जा, कारण सुरुवातीला जास्त वरती पाय जाणार नाही, तर जेवढा जातोय तेवढा घेऊन जा.
1 2, आराम से करना, हाँ 3
यामुळे ना तुमच्या हिप्सवरचा, पोटावरचा, तुमच्या मांड्यांवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होते.
4 5 6
सुरुवातीला खूप आरामशीर करा, घाई करू नका.
7 8
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता इथे 50-60 वर्षाच्या वयापेक्षा जास्त असलेल्या सुद्धा स्त्रिया इथे येतात, दररोज येतात, एक्सरसाइज करतात.
9 10, ऊपर उठाओ, Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Slowly relax.
Left leg ऊपर,
फ्रेंड्स, इथे तुम्हाला काय करायचं आहे, पोटावरती झोपायचं आहे आणि दोन्ही हात तुमच्या खाली मांड्यांखाली ठेवायचे आहेत उलटे, आणि तुम्हाला तुमचा उजवा पाय हळू वरती उचलायचा आहे.
होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax.
सुरुवातीला जेवढा होतोय तेवढा वरती उचला, सरळ पाय वरती उचलायचा आहे.
श्वास लेते वक्त ऊपर उठो.
यामुळे ना तुमच्या पाठीचा, तुमच्या कमरेचा त्रास बरा होतो.
होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 4.
सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवा, चालेल. आणि तुम्हाला त्यानंतर भुजंगासन करायचं आहे. फ्रेंड्स, इथे व्हिडिओ मी तुम्हाला छोटासा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला इथे प्रत्येक एक्सरसाइजचे 2-2 सेट मारायचे आहेत. जर सुरुवात करताय तर कमी मारले तरीही चालतील.
चलो फिर से श्वास लो, ऊपर उठो.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
होल्ड.
तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
धन्यवाद.
Slowly relax.